आज हवामान खात्याने राज्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे. मराठवाडा आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून एक पॉईंट पाच किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. तर आंध्र प्रदेशच्या उत्तर किनारपट्टीपासून रायलसीमा ते दक्षिण तमिळनाडूपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात सध्या ढगाळ हवामान पाहायला मिळत असून पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत आहे. I am डीने म्हटल्याप्रमाणे आज राज्यातील विदर्भ आणि मराठवाड्यातील सोळा जिल्ह्यांमध्ये वादळी वारे, विजांसह पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर विदर्भ आणि मराठवाड्यातील या संबंधित जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात देखील तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पण उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह तापमानात चढ उतार होत राहणार असा अंदाज आहे. आता आपण भारतीय हवामान खात्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील कोणत्या सोळा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी केला ते पाहणार आहे. आज गुढीपाडव्याला मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे. या विभागातील धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या सोळा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. दुसरीकडे आज मध्य महाराष्ट्रात देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता राहणार आहे. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.